आज आपण पुदिना आणि लिंबापासून छान असं चटपटीत चवीचं सरबताचं सिरप बनवणार आहोत. आणि अशा प्रकारे पुदिना सिरप तयार करून ठेवल्यामुळे आपल्याला जेव्हा हवं तेव्हा एका मिनिटात आपण छान असं पुदिना सरबत बनवू शकतो. या सिरपमध्ये आपण एक स्पेशल मसालासुद्धा घालणार आहोत, ज्यामुळे याच्या सरबताची चव अगदी पाणीपुरीच्या पाण्याप्रमाणे आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत लागते. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला तर आज हे पुदिना सिरप बनवण्यासाठी आपण इथे सगळ्यात आधी एक मोठी वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. बाजारातनं अगदी ताजा ताजा पुदिना आणायचा आणि त्याची अशा प्रकारे फक्त पानं पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता आपल्याला ही सगळी पुदिन्याची पानं अशा प्रकारे बर्फाच्या पाण्यामध्ये स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. यामुळे होतं काय तर पुदिन्याची पानं ही अजून जास्त तरतरीत होतात आणि आपण जेव्हा याला ब्लेंड करणार आहोत त्यावेळी याचा रंग अगदी हिरवागार राहतो. हे बघा, आता अशा प्रकारे मी यातलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे आणि ही पानं मिक्सर जारमध्ये घातलेली आहेत. पुदिन्याची चटणी किंवा पुदिन्याची पेस्ट बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, त्याचा हिरवागार रंग छान टिकवून ठेवण्यासाठी त्याला वाटताना त्यामध्ये साधं पाणी घालण्याऐवजी अशा प्रकारे एक दोन बर्फाचे खडे घालावेत. आता या पुदिन्याच्या पानांची आपण मिक्सरला सरसरीत अशी एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण मिक्सरला छान अशी पातळसर या पुदिन्याच्या पानांची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता होतं काय तर पुदिन्याची पेस्ट ही जर आपण उघडी ठेवली तर त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि ती काळी पडते. म्हणूनच या मिक्सर जारला आपण लगेचच झाकण लावून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आज हे सिरप बनवण्यासाठी आपण नॉर्मल साखर किंवा गुळाचा उपयोग न करता अशा प्रकारे जी खडी साखर बाजारामध्ये मिळते त्याचा उपयोग करणार आहोत. तुम्ही बघू शकता बाजारामध्ये अशा प्रकारे मोठ्या मोठ्या खड्यांची जी खडी साखर मिळते ती आपण इथे एक मोठी वाटी प्रमाणामध्ये घेतलेली आहे. आता हे खडी साखरेचे खडे पटकन सिरपमध्ये विरघळले जावेत यासाठी मी यांना थोडंसं खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता चेचल्यानंतर अगदी एक पावणे दोन वाटी प्रमाणामध्ये हे खडीसाखरेचे खडे तयार झालेले आहेत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ही पावणे दोन वाटी प्रमाणामधली सगळी खडीसाखर आधी या कढईमध्ये घालून घेणार आहे.
आणि आता हे सिरप बनवण्यासाठी पावणे दोन वाटी प्रमाणात असलेल्या खडीसाखरेसाठी मी इथे एक वाटी प्रमाणामध्ये पाणी घालणार आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून आपल्याला ही सगळी खडीसाखर पाण्यामध्ये व्यवस्थित एकदा विरघळवून घ्यायची आहे. या सिरपसाठी खडीसाखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर खडीसाखरेऐवजी साखरेचा उपयोग करायचा असेल तर तुम्ही इथे दोन वाटी साखर घेऊ शकता आणि त्यासाठी एक वाटी पाण्याचा उपयोग करू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या या खडीसाखर आणि पाण्याच्या मिश्रणाला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला अगदीच पाक नाही बनवून घ्यायचा आहे, अगदी हलकं हे मिश्रण चिकट लागायला लागलं, तेलासारखं टेक्स्चर या मिश्रणाला आलं आणि याला हलकी अशी अर्धवट तार सुटायला लागली की समजायचं आपलं हे मिश्रण अगदी परफेक्टली उकळलेलं आहे. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत आणि त्यामध्ये आपण सुरुवातीला जी पुदिन्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती सगळी या मिश्रणामध्ये घालणार आहोत. पुदिन्याची पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि छान असा दाटसरपणा येत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. बाजारामध्ये जे रेडीमेड सिरप मिळतात त्यांना जशी मधासारखी दाटसर कन्सिस्टन्सी असते त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, फक्त पुदिन्याच्या पानांचा उपयोग करून असा छान असा हिरवा गार गर्द रंग या सिरपला आलेला आहे. कोणताही ॲडेड कलर वापरायची अजिबात यामध्ये गरज नाही. बघा, आपले हे मिश्रण छान अगदी मधासारखं दाटसर झालेलं आहे. अशा प्रकारे या पळीवर थोडंसं मिश्रण घेऊन त्यावर बोटाने अशा प्रकारे रेष ओढून पाहिल्यास ती रेष परत जुळून येत नाहीये, याचा अर्थ परफेक्ट दाटसरपणा या सिरपला आता आलेला आहे. हे मिश्रण आता आपण अगदी रूम टेम्परेचरला येईपर्यंत व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. हे पुदिन्याचं मिश्रण आपण व्यवस्थित आता रूम टेम्परेचरला थंड केलेलं आहे आणि आता आपण यामध्ये पाऊण वाटी प्रमाणामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. पुदिना सिरपचं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं क्रिस्टलाइज होऊन घट्ट झालं तरी काळजी करायची कारण नाही. आपण ज्यावेळी यामध्ये लिंबाचा रस घालतो तेव्हा ते छान असं पुन्हा लिक्विड सिरप फॉर्ममध्ये तयार होतं. पुदिना सिरपचं मिश्रण लिंबाच्या रसामध्ये आता व्यवस्थित असं विरघळलं गेलेलं आहे आणि आता आपण यामध्ये एक चटपटीत सिक्रेट मसाला घालणार आहोत.
हा चटपटीत मसाला बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी यामध्ये घालणार आहोत एक चमचा प्रमाणामध्ये सैंधव मीठ किंवा काळं मीठ। आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा प्रमाणामध्ये साधं मीठ। सरबताला छान पाणीपुरीच्या पाण्यासारखी चटपटीत चव येण्यासाठी आपण घालणार आहोत एक चमचा चाट मसाला। त्यासोबतच घालणार आहोत अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि थोडासा तिखटपणा येण्यासाठी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी अगदी दोन चिमूटभर मिरी पावडर। आता हे सगळे सुके मसाले आपण छान एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि हे सगळे जिन्नस छान असे मिक्स झाले की हा तयार मसाला आपण या सिरपमध्ये घालणार आहोत। हा अशा प्रकारे चटपटीत मसाला या सिरपमध्ये घातल्यामुळे आपल्या या पुदिना लिंबू सरबताला अगदी अफलातून टेस्ट येते आणि आपण उन्हाळ्यामध्ये जे वेगवेगळे सरबत बनवतो ते सगळे या सरबतासमोर अगदी फिके पडून जातात। बघा, आपला हा मसाला छान या सिरपमध्ये आता मिक्स झालेला आहे आणि अशा प्रकारे आपलं हे पुदिना लिंबाच्या सरबताचं सिरप बनवून तयार झालेलं आहे। तुम्ही या सिरपची कन्सिस्टन्सी इथे बघू शकता. अगदी सिल्की स्मूथ कन्सिस्टन्सीचं हे आपलं पुदिना सिरप तयार झालेलं आहे. आता हे सिरप व्यवस्थित रूम टेम्परेचरला थंड झालं की आपल्याला याला स्टोअर करण्यासाठी काचेच्या बरणीचा किंवा काचेच्या बाटलीचा उपयोग करायचा आहे. ज्यामध्ये आपण हे सिरप स्टोअर करणार आहोत ती काचेची बाटली किंवा बरणी आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये हे सिरप ओतून घेणार आहोत. हे पुदिना सिरप फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित दोन महिने टिकतं आणि एकदा बनवलेल्या या सिरपपासून तुम्ही आरामात वीस ते पंचवीस ग्लास सरबत बनवू शकता. आता या काचेच्या बाटलीला आपण व्यवस्थित घट्ट झाकण लावून हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. आता या सिरपपासून सरबत कसं बनवायचं ते एकदा पाहूयात. इथे मी असा थोडासा मोठ्या आकाराचा काचेचा ग्लास घेतलेला आहे. यामध्ये सगळ्यात आधी आपण तळाला दोन आईस क्यूब्स घालणार आहोत आणि त्यावर तीन मोठे चमचे हे सिरप घालणार आहोत. तुमचा जर ग्लासचा आकार छोटा असेल तर दोन चमचे सिरप पुरेसं होतं. यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत. तुम्ही बर्फाचे खडे न घालता थंड पाण्याचा उपयोग सुद्धा इथे करू शकता. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकदा ढवळून घेऊया आणि आपलं हे पुदिना सरबत अगदी एका मिनिटात पिण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये भिजवलेल्या सब्जा बी आणि थोडीशी पुदिन्याची पानं देखील घालू शकता. तसेच तुम्हाला जर सोडा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याऐवजी सोड्याचा उपयोग करून त्यापासून पुदिन्याचं छान असं मिंट मोहितो सुद्धा तयार करू शकता. तर खवय्यांनो, आपलं हे छान असं थंडगार पुदिना सरबत तयार झालेलं आहे. तर तुम्हालाही छान अशी पुदिना लिंबू सरबताची रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.